सगळ्यांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सकाळची सुरुवात आपल्या आई साहेबांच्या आशीर्वादाने आणि दर्शनाने करूया आपण सर्वजण. तर आज एका मी ताईचा खूप मोठा स्वामी सेवेचा आणि लक्ष्मी मातेच्या सेवेचा, धनलक्ष्मी सेवेचा अनुभव सांगणार आहे. तर खूप छान असं ताईचं बघा, स्वामींच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने जशा आपण सेवा सांगितल्या तशा सगळ्या ताईंनी सेवा फॉलो केल्या आणि आज ताईचं फ्लॅट झाला आहे टू बी एच के बासष्ट लाखाचा. तर ताई पण खूप सेवा मनापासून केली आणि त्यांनी सकाळ सकाळी कॉल केला आणि सांगितलं की ताई तुम्ही जसं सेवा सांगाल तसं कर बघून केलं चॅनलवरती आणि मला खूप चांगला फरक पडला. छान साईना गजरा पण वाहिलेला आहे. तर आईचा आशीर्वाद हा नेहमी सदैव आपल्या पाठीशी राहतो. काय झालं आई साहेब, गजरा घालायचा नाही का? तर बघा, मनापासून केलेल्या सेवेचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळतं. हा बऱ्याच ताईंचा, माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. तर तुम्ही सुद्धा बघा, अशी माता लक्ष्मी, अन्नपूर्णा, स्वामी माऊली सगळ्या देवी देवतांची मनोभावे पूजा करा. वेग योग्य वेळ आल्यावरती तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ हे नक्की मिळतं. फक्त सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे आणि सदैव देवीदेवतांचा आशीर्वाद हा आपल्यावरती नेहमी असतो. तर ह्याची प्रचिती अनुभव तुम्हा सर्वांनाच आहे. तसंच ताईंना पण माता लक्ष्मीचा आशीर्वाद भेटला बरं का. त्या खूप मनोभावी माता लक्ष्मीची सेवा करायच्या आणि त्यांनी कुंचनची सेवा केली, तसंच आपल्याकडं लक्ष्मीची मूर्ती घेतली आणि ताईंनी आपल्या चॅनलवरच्या सगळ्या सेवा केल्या आणि त्या ताईला सेवेचं फळ आणि ताईचे आणि ताईंच्या मिस्टरांचे कष्टसुद्धा होतात बरं का, कारण आपल्या कष्टाला यश देण्याचं काम हे आपले देवी देवताच करतात. त्यामुळे बघा ताई पण खूप छान आणि कसं साक्षात ताई लक्ष्मीचं रूप आहे. तिच्या घरी गेल्यानंतर तिने मला साडी वगैरे घेतली, माझा मानपान केला आणि तेव्हाच मी ताईला बोलले होते की तुझं घर लवकर होत असतं. तर झालं बघा, पहिला वन बी एच के होता, आता टू बी एच के झाला ताईचा. कोणतीही सेवा देवाची मनोभावी केली ना, देव नक्की आपल्याला आशीर्वाद देतो. तर बघा, महालक्ष्मीची सेवा खूप प्रभावी आहे आणि महालक्ष्मी म्हणजे आपल्या सगळ्यांची आई आणि ते दर्शन वेळोवेळी देत असतात. ओम त्र्यंबकम यजामहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आजचा दिवस छान आणि मंगलमय जाओ अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, ताईंचं नाव आहे स्वाती पाटील, राहतात सांगलीमध्ये आहेत, सांगलीच्याच त्या. तर त्यांची माझी स्वामी सेवेतून ओळख झाली. त्यांनी यूट्यूब चॅनल आपलं बघितलं आणि आपल्याकडून एक लक्ष्मी मातेची मूर्ती खरेदी केली. पहिल्यांदा त्यांनी तुपाच्या वाती वगैरे, म्हणजे जसं मी सेवा सांगते तसं तसं ताईंनी सेवा केली. जसं की माझ्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती होती पितळेची, त्याला मी मोत्याची माळ ओरिजिनल घातली होती. तसंच ताईंनी बघा विचार न करता लक्ष्मीची मूर्ती आणि ओरिजिनल मोत्याची माळ घेतली आणि ताईंनी सेवा चालू केली. जसं जसं मी सेवा लक्ष्मीच्या सांगत गेले तसं तसं ताईंनी सगळ्या सेवा फॉलो केल्या. त्याच्यानंतर असा योग आला की ताईच्या घरी जावं लागलं, कारण गुरुपौर्णिमा होती आणि ताईच्या घरी त्या दिवशी मला अर्जंट सामान घेऊन जात होतं. अष्टलक्ष्मी दिवा ताईंनी घेतला, तसंच बघा धनलक्ष्मी कुंचनची ताईंनी सेवा केली. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मी तिच्या त्यांच्या घरी पोहोचले सांगवीला. तर त्यांच्या घरामध्ये मी पाय ठेवल्या ठेवल्या मला एक पॉझिटिव्हिटी आणि खूप असं प्रसन्न वाटलं, जसं की साक्षात स्वामी आणि साक्षात माता लक्ष्मी त्यांच्या घरी वास करते. त्यांना म्हटलं सुद्धा, म्हणजे ताई गृहिणी आहेत पण इतकं सुंदर आणि छान त्यांचं घर त्यांनी ऑर्गनाईज केलं होतं. मॅनेजमेंट खूप चांगलं होतं ताईंचं. जसं की स्वामींचं त्यांनी खूप छान देवघर सजवलं होतं आणि अशी छान सेवा, म्हणजे कसं की दार अंगण बघूनच घरच्या गृहिणीची किंवा घरच्या लक्ष्मीची पारख समजते. तसं ताईचं उमरा मस्त असा होता, त्याच्यावरती चांदीची पावलं होते, रांगोळी होती दारामध्ये आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. आणि मी पहिला पाय ठेवल्या ठेवल्या घरात मला कळलं की ह्यांच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी आणि ह्या ताई मनाने पण चांगले आहेत आणि स्वभावाने सुद्धा चांगले आहेत आणि त्यांनी घर पण खूप छान ठेवलं. मग ताईच्या घरी गेलो, वेळ कमी होता पण चहा घेतला, ताईशी थोडा वेळ गप्पा झाल्या. तर ताईंनी पाहुणचार पण छान केला, मला साडी घेतली आणि खूप भारी वाटलं मला पण. तर बघा स्वामी सेवेतून अशी लाख मोलाची माणसं भेटली आणि ताईने आज सकाळ सकाळी कॉल केला की शीतल ताई, मी म्हटलं होतं घरातून बाहेर पडताना, त्यांचा अगोदर वन बी एच के होता, आता टू बी एच के झालेला आहे त्यांचा. म्हटलं होतं की तुम्ही तुमचा लवकरच टू बी एच के ताई फ्लॅट होईल आणि बघा दोन महिन्यातच ताईंचा टू बी एच के फ्लॅटसुद्धा झाला. आणि ताईच्या स्वप्नामध्ये मी गेले होते एकदा की ताई तुम्ही खूप सुंदर दिसताय, सजलेलं दिसताय लक्ष्मीसारख्या, आणि असं त्यांना माझ्याबद्दल स्वप्न पडलं होतं आणि छान वाटलं मला की ताईंच्या स्वप्नात डायरेक्ट मी जाते लक्ष्मीची सेवा केली की. आणि ताईंनी बघा माझे बघून लक्ष्मीची सेवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा, अष्टलक्ष्मी दीपचं पूजन केलं ताईंनी आणि त्यांना दोन महिन्यामध्ये खूप चांगला रिझल्ट मिळाला. आणि कसं असतं माहिती आहे का, जुनं घर पण विकणं खूप अवघड असतं बरं का आता सिटीमध्ये. तर ताईंचा जुना फ्लॅट पण विकला गेला लगेच आणि तिथं राहायला आले ते लोकांनी पण बघा म्हटले ताईंना की मला पूजेला आमच्या या आम्हाला काही नको, फक्त स्वामींचा एक फोटो तुमच्याकडून द्या, कारण तुमच्या घरामध्ये तुम्ही किती स्वामींची सेवा केली, किती छान घर आहे. म्हणजे कसं असतं, वास्तू तुमची कशी असो, तुमचे अगदी झोपडीत घर असू दे किंवा एखादा रूम असू दे दहा बाय सहाचा, पण तिथं राहणारी माणसं कशी आहेत त्याच्यावरती ती वास्तू डिपेंड ठर होते. कारण तुम्ही जर खूप मोठा बंगला घेतलाय पण त्या बंगल्यामध्ये आध्यात्मिक लोकच नसतील तर तो बंगला स्मशान असतो, म्हणजे त्यात अध्यात्म नाही, कोणताही गुरु नाही, देवी देवताची सेवा नाही. असं घर घेणाऱ्याने पण कधी घ्यायचं नाही. जेव्हा पण तुम्ही घर बघायला जाल तेव्हा तुम्हाला कळतं की त्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे का, ते घर पॉझिटिव्ह आहे का, किंवा तुम्हाला त्या घरातले निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी समजायला लागतात, थोड्या थोड्या जाणवतात. तर अशा लोकांचं घर तुम्ही आवर्जून घ्या, त्या घरामध्ये जास्तीत जास्त देवी देवतांच्या सेवा झाली असतील किंवा तिथं आध्यात्मिक सेवा जास्त घडत असतील, त्या घरामध्ये कसं अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद पण मिळतो आणि ते घर आपल्याला लवकर लागतं आणि ते घरी धनदायी म्हणजे धनलाभ होण्यासाठी चांगलं असतं. तर बघा असं मी म्हणणार नाही की ताईंच्या सेवेमुळं सगळं झालं, पण ताईंचे मिस्टर आणि ताई त्यांचे कष्ट पण तेवढेच महत्व होत आहेत बरं का.
पण त्यांचं कर्म चांगलं आहे, ते खूप प्रामाणिक आहेत. आणि मला त्या ताईची एक गोष्ट खूप आवडली की ताई सगळ्यांना स्वामी सेवा सांगते. माझ्या चॅनलवरती बघा तारक मंत्राचा त्यांचा व्हिडिओ आहे, तो स्वाती पाटील ताईंचा आहे. तर बघा त्यांनी नाही का मनापासून सेवेकरी जोडले, म्हणजे प्रत्येकाला सेवा सांगतात ताई की तुम्ही जप करा स्वामींचा, सारामृत वाचा, हे करा ते करा. परत माझ्या चॅनलची लिंक पाठवतात ग्रुपला, ह्या ताईंचं चॅनल बघा, तुम्ही सेवा करा. म्हणजे बघा ताईनं एवढं चांगलं कार्य केलं, तिच्या माध्यमातून सुद्धा अनेक सेवेकरी घडले आणि तिच्यामुळं मला सुद्धा चांगल्या सेवेकऱ्यांशी ओळख सुद्धा झाली. म्हणजे कसं हे स्वामींनी सगळी साखळी तयार केली आपल्या चांगल्या लोकांची, चांगल्या लोकांना भेटवण्याची. तर सकाळ सकाळीच ताईचा कॉल आला, खूप आनंद झाला. ताई म्हटल्या की ताई वास्तुशांती चार तारखेला आहे, आम्ही गृहप्रवेश दत्त जयंती दिवशीच केला आणि तुम्हाला यायचंय. आणि स्वामींसाठी देवघर ताईंनी बनवून घेतले नवीन फ्लॅटमध्ये. आणि ताई म्हटल्या की तुमचे पाय माझ्या घराला लागले पाहिजे पुन्हा एकदा. म्हणजे पहिल्यांदा गेलो तेव्हा खूप घाईत गेलो, पण ताईंनी पाहुणचार केला. म्हणजे कसं माझी विजिट चालू असते पण वेळ नसतो, त्यामुळे मी कोणासोबत व्हिडिओ करत नाही. पण आता तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळेल की मी कोणाला भेटले वगैरे. कारण काय होतं की प्रत्येकासोबत व्हिडिओ बनवणं म्हणजे त्याच्यामध्ये वेळ नसतो मला. मी थोडा वेळ भेटला की मी पटकन पुण्यातल्या पण चिंचवड, पिंपरी, रावेत, वाकड, डांगे चौक अशा सगळ्या छोट जवळचे सेवेकरी जे असतील पुणे, औंध ह्यांना मी व्हिजिट करत असते. चिखली, भोसरी म्हणजे जे आमच्या जवळपासचे जे एरिया आहेत त्यांच्या घरी मी जात असते. त्यांनी कधी बोलवलं. आणि असंच बघा आता ही जी मी तुम्ही साडी घातलेली तुम्हाला दिसते ना, तुम्हाला सांगायला विसरले मी. तर गुरुपुष अमृत दिवशी बघा मी सगळ्या धनलक्ष्मी कुंचनची सगळ्यांची सेवा केली विधिवत. तसंच त्या दिवशी मलाही लक्ष्मी मातेने खूप मोठा धनलाभ दिला बरं का. तुम्हाला अनुभव सांगते, कारण व्हिडिओ करायला पण वेळ नाही भेटला मला. मी गुरुवारच्या पूजेचा पण व्हिडिओ बनवला नाही, कारण त्या दिवशी खूप ऑर्डर होत्या आणि खूप त्या दिवशी कामाचा लोड होता. त्यामुळे जवळपासचे जे आसपासचे लोक आहेत त्यांना आम्ही मीनाभिषेक असं मूर्त्या वगैरे द्यायला गेलो, म्हणजे गाडीवरती जे जवळपासचे जे असतात त्यांना. कारण कसं असतं की माझ्या व्हिडिओपेक्षा तुमच्या घरापर्यंत पूजा साहित्य पोचणं खूप गरजेचं होतं त्या दिवशी, कारण तुम्हा सर्वांना गुरुपुष अमृतसाठीच त्या दिवशी सगळ्या गोष्टी हव्या होत्या. तसेच बघा चांदीची पावलं, त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचन, चांदीची फुलं ह्या सगळ्या गोष्टी ताईंना हव्या होत्या. मग चिंचवड, पिंपरी, निगडी, आकुर्डी, डांगे चौक, वाकड ह्या जवळपासच्या एरियामध्ये मीनाभिषेक, काळेवाडी वगैरे सगळीकडे त्या गोष्टी दिल्या आम्ही जाऊन स्वतः. तर बघा असंच असंच मी एका ठिकाणावरून निघले सोनाराच्याकडून, कारण गुरुपुष अमृत अमृत दिवशी अंगठी केलेली, कारण खूप छान अशी बघा मोराची अंगठी आहे. त्या दिवशी अंगठी केली, ना नथसुद्धा केली सोन्याची महालक्ष्मी मातेला बरं का. आणि असंच एक स्वामी सेवेकरी म्हणजे ते आपलं यूट्यूबचं चॅनेल बघतात आणि कसं आहे मी कंटिन्यू असं स्कार्फ बांधून जाते. तर त्या दिवशी असा योग आला की ते भेटले मला आणि ते पण स्वामी सेवा खूप छान करतात बरं का. आणि ते म्हटले की ताई आम्ही अगोदर फोटो होता आमच्याकडं आणि अजून पण आम्ही फोटोचीच पूजा करतो ताई, पण तुमची सेवा बघून म्हणजे त्यांचा काहीतरी व्यवसाय आहे कांदे बटाटे वगैरे, तर ते दादा म्हटले की तुमची सेवा बघून माझी जी पत्नी आहे मिसेस ती खूप छान लक्ष्मीची सेवा करते ताई, तुमच्याकडून बऱ्याच वस्तू मागवल्या पण माहीतच नाही की तुम्ही जवळच्याच आहात. तर तिने बघा असं कुंचन मागवला आणि ती सेवा जशी करते, मग त्या ते दादा म्हणे ताई खोटं नाही बोलत आहे, मी दत्ताचा भक्त आहे, मी दत्त महाराजांना नारायणपूरला प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक पौर्णिमेला जातो. आणि माझी बायको जेव्हापासून तुमचं चॅनल बघून जसं लक्ष्मी मातेची सेवा सुरू केली तिने, तसं म्हणे माझ्या व्यवसायात पण प्रगती व्हायला लागली. म्हणजे कसं की माझे पैसे लोक द्यायचे, म्हणजे त्यांचा होलसेलचा व्यापार आहे कांद्या बटाट्याचा. म्हणे की खूप लोकांनी माझे पैसे बुडवले, पण जसं माझ्या बायकोने घरात सेवा लक्ष्मी मातेची चालू केली तसं म्हणे ज्यांनी ज्यांनी पैसे माझे बुडवले होते त्यांनी त्यांनी स्वतःहून पैसे आणून दिले. असे मला दोन अनुभव आले. आणि दादा म्हणले तिच्या सेवेमुळं कदाचित माझा जो व्यापार आहे तो खूप मोठ्या पटीने वाढला आहे. म्हणजे अगोदर माझ्याकडून घेणारे एक दहा बाराच वर्ग होता की माझ्याकडून कांदे बटाटे घेत होता, पण आता म्हणे दहा ते पंधरा कस्टमर नवीन वाढले होलसेलमध्ये. तर ते स्वतः सांगत होते. आणि त्यांच्या घरी गेल्यावरती असं म्हणजे मी खूप सेवेकरांच्या घरी गेले बरं का. मला त्या काकांनी तुम्हाला म्हटलं की त्या काकांच्या घरी गेलो, त्यांनी मला साडी घेतली, ॲनोलपमध्ये पाचशे रुपये दिले. त्याच्यानंतर बघा त्यांनी चहा नाश्ता केला. पाठीमागे सांगितले मी एक काका आहेत बापट रोडचे, आणि त्यांनी खूप माझा छान पाहुणचार केला. त्यांना मूर्ती द्यायला मी स्वामींची गेल्यानंतर. तर बघा खूप काही गोष्टी अशा असतात बरं का की मी व्हिडिओ नाही केला, पण मी आत्तापर्यंत एक पन्नास लोकांच्या घरी म्हणजे पन्नास स्वामी सेवेकरांच्या घरी व्हिजिट दिली. पण प्रत्येक घरात गेल्यावरती ना काय माहिती का असं मला खूप आपुलकी, खूप प्रेम आणि असं वाटायचं की ह्यांचं माझं काहीतरी नातं आहे. आणि बघा ना त्यांचं माझं काही रक्तातलं नातं नाही आहे, काहीच नाही आहे. तरीसुद्धा त्या ताईंनी नाही का दादाने फोन केला की ते स्वामी माय लाईफ शीतलताई आहेत ना, मी त्यांना घेऊन घरी येतो, त्या मला भेटल्या एका ठिकाणी. आणि त्या दिवशी नेमकं मी स्कार्फ नव्हता बांधला आणि त्यांनी मला ओळखलं. आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या मिसेसने बघा पटकन दारामध्ये रांगोळी काढली आणि पटकन नाही का छोटंसं ताट घेतलं, त्याच्यामध्ये औक्षण केलं, हळदी कुंकू लावलं, पायावरती पाणी टाकलं. त्याच्यानंतर मला आत घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या पाया पडायला लागल्या, पण नाही म्हटलं, त्या माझ्यापेक्षा खूप मोठ्या होत्या. मीच त्यांना नमस्कार केला. कारण कसं असतं की तुम्ही स्वामींच्या पाया पडा, आमच्या पाया नका पडू, कारण आम्ही स्वामींच्या माध्यमातून तुम्हाला भेटलोय, आम्ही काय एवढे स्वामींपेक्षा मोठे नाही आहे. आणि त्यांचं वय माझ्यापेक्षा जास्त आहे, त्यांचं वय काहीतरी पंचेचाळीस वयाचे आहेत त्या ताई. तर मग खूप छान वाटलं त्यांना. त्यांची दोन मुलं आहेत, एक मुलगा पंधरावीला आहे आणि एक मुलगा दहावीला आहे. तसंच बघा त्यांनी खूप छान अशी अशी साडी मला नेसवली त्या दिवशी. म्हणजे त्या दिवशी त्यांनी त्यांच्या घरीच मला म्हटलं ताई तुम्ही ही साडी घालायची. मग मी हाय त्या ब्लाऊजवरती त्यांचं मन राखण्यासाठी ही साडी घातली आणि आज पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मी ही साडी घातलेली आहे. तर म्हणजे असं खूप भारी वाटलं की अरे ह्यांना मी कधी बघितलंसुद्धा नाही आहे, फक्त हे मला माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये बघतात. आणि त्या ताई म्हटल्या कसे शीतलताई मला जास्त असं लिहिता वाचता येत नाही आहे. आणि त्या आहेत लातूरच्या. म्हणजे मी कधी कमेंटही नाही तुम्हाला केली किंवा मी तुम्हाला कधी कॉल मेसेज नाही केला, पण व्हॉट्सअपला जे पण बुकिंग केलं ते माझ्या मुलाने केलं तुमच्याकडून लक्ष्मी मातेचं. आणि मला तुमच्याशी खूप बोलायची इच्छा होती, असं मी एक चार पाच दिवसापासून म्हणत होते की शीतलताई इथं आसपास राहत असतील का, आणि मला त्यांना माझ्या घरी बोलवायचं आहे, कारण त्या यूट्यूबवर असल्यामुळे त्यांच्या घरी कोणाला त्या बोलवत नाहीत, पण मी त्यांना माझ्या घरी बोलवणार आहे असं ताई म्हणलं. मी चार पाच दिवसापासून माझ्या छोट्या मुलाला बोलते, तर मुलगा म्हणला ताई मम्मी तुझी खूप इच्छा आहे ना, तर बघ शीतलताई तुला नक्की भेटतील. आणि म्हणे बघा चौथ्याच दिवशी तुम्ही माझ्या घरी आल्या आणि त्यांना इतका आनंद झाला ना, म्हणजे काय माहिती असं वेगळंच फील झालं मला. मी त्यांच्याकडून पाया नाही पडून घेतल्या, पण तिने मला खूप जोराची अशी मिठी मारली.
आणि का काय माहिती असं आतून असं म्हणतात ना अंतकरण हृदय भरून येतं. कधी पण बघा आपली आपुलकीची माणसं जेव्हा आपल्याला भेटतात ना किंवा काहीतरी त्यांच्यासोबत ऋणाबंध असतात ना तेव्हा असं नाही का वेगळ्या प्रकारचं फिलिंग येतं. आणि काय माहिती म्हणजे त्या कुठल्या लातूरच्या आणि त्या पुण्यामध्ये खूप वर्षापासून आहेत, त्यांचं नाही का व्यवसाय असल्यामुळं, पण नाही का मला आतून असं काहीतरी वेगळंच जाणवलं त्यांच्याबद्दल. आणि खरंच खूप भारी वाटलं मला ताईंना भेटून, कारण ताई आता माझा व्हिडिओ बघत असतील. पण खरंच ताई तुम्ही जो माझा पाहुणचार केला, जे मला प्रेम दिलं त्याच्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि अजून एक गोष्ट मला ताईंनी सांगितली की शीतल ताई तू कशी व्हिडिओमध्ये छान तयार होते, तू गजरा घालते, तुला स्वामीने स्वप्नात गजरा घातला आणि स्वामीने सांगितलं असं नीटनेटकं राहत जा. तसं म्हणे त्यापासून माझे मिस्टर माझ्यासाठी गजरा न चुकता चिंचवडवरून येताना घेऊन येतात. आणि मला खूप भारी म्हणजे त्यांचं म्हणणं की एवढ्या वर्षाच्या नात्यामध्ये म्हणजे प्रेम खूप आहे आमच्यामध्ये, पण असं मला त्यांनी कंटिन्यू काहीतरी आणणं हा पहिल्यांदा तुमच्या व्हिडिओमुळं सगळं झालं. की मी म्हटलं की बघा शीतलताईला स्वामीने गजरा घालायला सांगितलं आणि त्यांनी स्वतःच्या हाताने शीतलताईला गजरा घातला. शीतलताई स्वामींची खूप लाडकी चांदुली आहे. मी असं जस्ट म्हणे मी त्यांच्याशी बोलत होते, पण म्हणे माझ्या नवऱ्याने पण तुमचे व्हिडिओ सगळे बघितले आणि ते सुद्धा दादा बघा ताईला न चुकता रोज गजरा घेऊन जातात तर भाजी मंडईतनं घरी जाताना. मग ताई म्हणते की ताई आणि काय पाहिजे, माझ्याकडे माझ्या नवऱ्यासारखा दागिना आहे, स्वामी आहेत, स्वामींसारखा मला छान असा माझा स्वामी माझा नवरा आहे. तर मग म्हणे अजून मला माझ्या आयुष्यात काही नको आहे. आणि कसं असतं प्रेम म्हणजे कसं असतं, तुम्हाला तोळ्याचा दागिना करणं आणि एखादा गजरा घेऊन रोज जाणं, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रेम असतं बरं का. तुम्ही कंपॅरिझन कधी प्रेमाची किंवा भावनेची पैशाशी नका करू. आता भले तो गजरा वीस रुपयाला असेल, पण ते दादा तो गजरा त्यांच्या बायकोसाठी प्रेमाने घेऊन जातात. आणि मला सुद्धा गजरा प्रेमानेच येतो, रोज घरामध्ये गजरा येतो बरं का आपल्या. आणि रोज घरामध्ये गजरे भरपूर येतात. म्हणजे बघा माता लक्ष्मीला असतो, तुम्ही बघितला आदिमाया आदिशक्ती रूपात आई साहेबांना असतो, विष्णू लक्ष्मीला असतो, तुळजाभवानीला असतो, बाहेर सगळ्या आपल्या देवी देवतांना मंदिरातला गजरा हा नक्की असतो. कारण त्या दिवशीपासून माझ्या घरी गजरा कधी थांबला नाही, जसं स्वामींनी स्वप्नामध्ये मला गजरा घातला. आणि त्या ताईंची एक गोष्ट मला खूप चांगली वाटली बरं का, म्हणजे ताईंचे सासूसासरे वयस्कर आहेत आणि म्हणजे कसं आहे की खूप भारी काय वाटतं की जेव्हा आपल्या घरी कोणतरी वयस्कर व्यक्ती असतात त्यांची आपण सेवा करतो किंवा त्यांना आपण नाही का काही ना काहीतरी चहा नाश्ता असा आदराने देतो, तेव्हा बरं वाटतं. किंवा आपण सांगतो की आपल्या सासूबाई असतील, आपली आई असेल की बघा माझ्या घरी हे पाहुणे आलेत, माझ्या घरी हे आलेले आहेत नातेवाईक, आपली ओळख त्यांच्याशी करून देतात. तेव्हा असं समजायचं की तेव्हा असं आपण समजायचं की ती लोकं नाही का की त्यांच्या घरच्यांना खूप मानतात किंवा त्यांच्या घरच्यांना ते खूप रिस्पेक्ट देतात, असं असतं बरं का कधी कधी, म्हणजे आहे बरं का. कारण कसं असतं की काही काही घरामध्ये बघा वयस्कर म्हातारी व्यक्ती असतात, तेव्हा काय होतं की त्यांना अडगळ वाटते किंवा ते कधी ओळख करू देत नाहीत. आणि असे पण खूप प्रकार मी बघितलेले आहेत बरं का स्वतः.
पण त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी त्यांच्या सासूबाईंची सासऱ्यांशी माझी ओळख करून दिली. त्यांनी सांगितलं की आत्या ह्या शीतलताई आहेत, ज्यांच्या आपण व्हिडिओ, ज्यांचं तुम्ही लाईव्ह नामस्मरण, त्यांच्या सासूबाई आपलं लाईव्ह नामस्मरण ऐकतात, तुम्ही ज्यांचं लाईव्ह नामस्मरण ऐकता ना त्याच ह्या शीतलताई आहेत. मग त्यांच्या मी पाया पडले, नमस्कार केला आणि खूप बरं वाटलं. आणि ते त्यांचा त्या आजीने त्यांचा अनुभव सांगितला की त्यांनी खूप कष्टातून सगळं उभा केलं. म्हणजे नाही का पुण्यासारख्या ठिकाणी मुलाला एवढा मोठा व्यवसाय उभा करून दिला. त्यांची शेती आहे गावाकडं. मग त्या म्हणल्या की अगं एक एक रुपया साठवून आम्ही संसार केला, आम्ही आमच्या पोरांसाठी एक एक रुपया जतन जतन म्हणल्या, जतन करून ठेवून ठेवून ह्यांना पैसे दिले पुण्यामध्ये राहण्यासाठी. म्हणजे त्या आजीने बघा आज दादा ताई पुण्यामध्ये ह्याचं सगळं क्रेडिट, ह्याचं सगळं श्रेय त्यांच्या आईवडिलांना जातं. कारण ते म्हटले एका काळी ह्यांना रूमचं भाडं भरायला पैसे नव्हते, अशा अवस्थेत म्हणे आम्ही गावाकडनं ह्यांना ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, भाजीपाला आणि पैसेसुद्धा शेतात काम करून ते काक ते आजी आजोबा ह्या दादांना ताईंना द्यायचे. आणि तसंच <clears throat> त्यांना तीन मुलं होती. पण बघा ज्या मुलांचं त्यांनी म्हणजे खूप दुःख वाटलं बरं का ऐकून, ज्या मुलांचं एवढं त्या आजीने केलं म्हणजे त्या दोन सुनांचं लेकांचं, आज ते ह्यांना सांभाळत नाहीत का. ते म्हणले की कसं असतं पोरी, जेव्हा हातपाय चालत होते तेव्हा आम्ही गोड होतो, आम्ही त्यांचं सगळं केलं, नातवंडाचं केलं. आता आम्हाला साखर आहे, आम्हाला खूप त्रास आहे, आज औषध पाणी दवा पाणी लागतो, तर आज आम्हाला म्हणे एक भाकरीसुद्धा त्या सुनाने कधी करून दिली नाही. पण आज ह्यांचं काही केलं नाही, सगळ्यांसाठीच आम्ही समान केलं, पण हे आज आमच्यापासून वेगळे राहिले. पण आज आमचा आधार हा मुलगा आणि ही माझी सून बनली. कारण ही स्वामी सेवेकरी किंवा ती म्हणली माझी सून तेवढी चांगली आध्यात्मिक आहे, पण कसं असतं म्हणे तेव्हा एवढी पारख नसते माणसाला, जे दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. त्यामुळं त्यांनी ज्यांना जीव लावला त्या लोकांनी कधी त्या आजीला आणि आजोबांना सांभाळलं नाही. ते म्हणे एवढ्या दिवस झाला आम्ही पुण्यात राहतोय, तीन वर्ष झालं, पण कधी विचारत नाही तुम्ही कसे नाही का, तुमचं कसं चाललंय, तुम्हाला बरं वाटतंय का, तुमचं औषध पाणी कसं करता. एका म्हणे अक्षराने सुनाने किंवा लेकाने माझ्या विचारलं नाही. आणि ज्यांच्यासाठी म्हणे आम्ही अख्खं आयुष्य घालवलं गावामध्ये, त्यांचा संसार आम्ही केला, त्यांना जोडून ठेवलं, पण आज म्हणे ज्यांना जोडलं नाही, ज्यांच्यासाठी खूप काही करायचं होतं म्हणे, फक्त आम्ही त्यांच्यासाठी थोडंफार केलं, पण आज म्हणे ते आमच्या आयुष्याची काठीण आधार बनलेत. त्यामुळे बघा हे असं असतं, कारण माणसाची पारख कधी करावी, जेव्हा आपल्या उतरत्या वयात जो आपल्याला सांभाळतो, जो साथ देतो, तो खरा आपला असतो आणि आपले नाते असतात ना की. आज बघा खूप घरामध्ये बघते आज शरीर चालते, सासूने स्वयंपाक करायचा, सासूने भांडे घासायचे, सासूने कपडे धुवायचे, सासूने पोरं सांभाळायचे, सासूकडनं सगळी कामं करून घ्यायची, सासू गोड आहे. पण जेव्हा सासू थकते, जेव्हा सासू आपली आई जेव्हा जागेवर पडते तेव्हा ते सेवा करत नाहीत. आणि आम्ही म्हणजे खूप काही अशी उदाहरणं बघतो, पण असं नका करू. कारण ज्या काळामध्ये आपल्याला गरज असते, ज्या काळामध्ये आपल्याला त्यांनी साथ दिलेली असते, ज्या काळामध्ये त्यांनी आपला संसार चांगला व्हावा किंवा आपल्या संसाराला त्यांनी हातभार लावलेला असतो, तो काळ ती वेळ आठवा आणि मग तुम्ही करा. कारण कसं असतं, आपण आपल्या आईवडिलांना सोडतो का नाही सोडत. काही काही ठिकाणी असं पण बघायला मिळतं की म्हणजे टाळी एक हातानं वाजत नाही. कारण काही काही ठिकाणी समोरचे म्हणजे जे वयस्कर व्यक्ती असतात त्यांचे विचार मॅच होत नाहीत किंवा आपल्यामध्ये कम्युनिकेशन किंवा एज डिफरन्समुळे सुद्धा काही गोष्टी जमत नाही किंवा पटत नाही, असं पण काही गोष्टी असतात. पण त्या काकूंचं मी ऐकलं ना की त्यांनी खूप खूप केलं मुलांसाठी बरं का. गावाला सगळ्या मुलांना शेती दिली, सगळ्या मुलांना घरं बांधून दिली, छान केलं. आता जो दुसरा त्यांचा मुलगा आहे जे पुण्यात राहतात त्यांच्या घरी आता त्या राहतात, तर त्या म्हणतात की मला खूप भारी वाटतं, माझी सून स्वामींची सेवा करते, जप करते, तुमचं बघून लक्ष्मीची सेवा करते आणि मला मनाला खूप भारी वाटतं, अशा त्या बोलल्या. आणि खरंच सगळ्यांच्या घरामध्ये असं सुख शांती समृद्धी नांदू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा असा हा स्वातीताईंचा अनुभव होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा, तुम्हाला सुद्धा अनुभव लवकरच मिळतील आणि येतात. कारण आपलं मन नेहमी पॉझिटिव्ह असणं गरजेचं असतं. ने नेहमी सकारात्मक राहिलं तर होईल. ताईंना मी त्यांच्या घरातनं पडताना एकच वाक्य बोलले होते, ताई तुमचं घर नक्की टू बी एच के होणार, आणि तो झाला. ताईंनी पूजेला बनवले, बोलवलेलं आहे, आपल्याला जायचं आहे. तसंच बघा खूप सेवेकरांना मी भेटले आणि स्वातीताईंनी सुद्धा मला खूप सुंदर अशी साडी घेतली. मी ती पण एकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला घालून दाखवेल. फक्त मला प्रत्येकासोबत व्हिडिओ काढणं जमलं नाही. बऱ्याच ताई म्हणतात की ताई तू व्हिडिओ कर आमच्यासोबत, पण काय होतं व्हिडिओ करायला तेवढा वेळ नसतो किंवा त्या प्लॅनिंगने मला यावं लागतं तुमच्या घरी. पण आता मी जेव्हा तुम्हाला व्हिजिट करेल, तुमच्या घरी येईल, तेव्हा नक्की व्हिडिओ तुमच्यासोबत मी बनवेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा छान सेवा करा. आणि ज्या ताईंनी दादानी मला एवढी सुंदर साडी दिली, माझा छानसा पाहुणचार केला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच तुमच्या सगळ्यांची प्रगती हो. मला वाटलं नव्हतं की तुम्ही माझा इतका छान प्रकारे पाहुणचार कराल आणि सगळ्यांशी ओळख माझी करून दिली त्यांनी आणि बरं वाटलं. आणि त्याच त्यांचे जे नातेवाईक होते, म्हणजे त्यांच्या नंदुबाई होत्या, परत त्यांची मावस बहीण आली होती त्या दिवशी, गुरुवार होता ना हळदी कुंकवाला, तर त्यांनासुद्धा माझं चॅनेल दाखवलं ताईंनी, ह्या शीतलताईंचं हे चॅनेल आहे, तुम्ही यांचे व्हिडिओ बघत जा, चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा असं त्यांनी सांगितलं. आणि खरंच खूप सपोर्ट करता तुम्ही मला सगळे, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर पुण्यामध्ये औंध, भोसरी, मोशी, तसंच वाकड, डांगे चौक, चिंचवड, निगडी, आकुर्डी अशा ह्या जवळच्या एरियामध्ये तुम्ही जर राहत असाल, काळेवाडी तर बालेवाडी, तर तुम्ही नक्की मला सांगा, तुमच्या घरी मी नक्की व्हिजिट करेन आणि तुम्हालासुद्धा स्वामी सेवा कशी करायची मी स्वतः सांगेन. आणि हो, अजून एका दादाचा अनुभव आहे बरं का, तो दादा मला भेटायला येणार आहे, कारण तो दादा दोन वर्षापूर्वी आम्ही महिंद्राची गाडी घेतलेली आहे, तर त्यानिमित्त त्या दादाची माझ्या शोरूमला ओळख झाली होती. आणि त्या दादाची शोरूमला ओळख झाल्यानंतर म्हणजे मी गाडीच्या वेळेस नाही का असंच माझ्या कष्टाचे आमचे पैसे होते काही थोडीफार कॅश, ती आम्ही त्यांना दिली होती आणि ती आम्हाला नाही का एका दुसऱ्या दादांच्या हातात द्यायची होती. पण काय माहिती दादाच्या डोक्यावरती मोठा असा हळदीचा टिळा होता कुंकवाचा आणि त्या दादांचा हात असा लाल होता आणि मी त्या दादांच्या हातात पैसे दिले. तर तू माझ्या हातात पैसे दिले, तुमचा व्यवहार दुसऱ्यांसोबत चालू आहे, तुम्हाला गाडीचं नाही का ते कोटेशन दुसऱ्यांनी दिले. नाही म्हणे तुम्ही स्वामींची सेवा करताना. ते म्हणले कसं काय ओळखलं ताई? म्हटलं मी ओळखलं. तर म्हणले हो मी दत्तांची स्वामींची सेवा करतो. आणि त्याच्यासोबत बघा त्या दादांनी कागदपत्र मला देताना माझ्यासोबत फोटोसुद्धा काढलाय. आणि त्या दादाचं बघा तेव्हापासून ओळख आहे माझी. आणि तो दादांनी गुरुचरित्र पारायण केलं कालच, गुरुपुष्य अमृत दिवशीच मला कॉल आला होता, ताई मी गुरुचरित्र पारायण माझं पूर्ण झालं आणि मला तुम्हाला भेटायचं आहे आणि मला तुमच्याच हातून एक गोष्ट घ्यायची आहे. माझं नवीन घरसुद्धा झालं आहे चरोलीत आणि तुम्हाला माझ्या घराच्या वास्तुशांतीला यायचंच आहे, तुम्ही माझी बहीण आहे. आणि माझ्या हातून काय म्हणजे त्यांना काय पाहिजे, आता ते घरी येतील तेव्हाच कळेल की माझ्या हातून दादाला काय पाहिजे, तुम्हाला ते चॅनलवरती बघायला मिळेल. आणि म्हणले तुमचाच हात लागला पाहिजे, तुमच्याच हातून ती कार्य मी करणार आहे, बाकी मला कोणाच्या हातून ते कार्य करायचं नाही आहे. तर बघू आता दादाचं काय कार्य आहे आणि माझ्या हातून त्यांना करायचं आहे ते पण लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर बघा स्वामी सेवेतून खूप लाख मोलाची मला माणसं भेटली आणि खरंच तुम्ही खूप मला मानसन्मान, आदर किंवा स्वामी सेवेकरी किंवा स्वामींच्या जवळ आहे असं तुम्ही म्हणता, पण तुम्ही सगळे स्वामींच्या जवळ आहे. खूप छान असा माझा आदरातीर्थ किंवा पाहुणचार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ताई तुम्ही दिलेली साडी मी खूप प्रेमाने आज घातलेली आहे आणि आज सकाळ सकाळी साडी घालून हा व्हिडिओ करते स्वातीताईंचा त्यांचा अनुभव. तर बघा मला सुद्धा स्वामी सेवेतून खूप काही देण्यासारखं आहे, ते तुम्हाला मी देणार आहे बरं का. असं माझं असं काहीच नाही, जे सगळं आहे ते स्वामींचंच आहे. जसं की मी अश्विनीचा अनुभव सांगितला, भक्तिताई आहेत, आता भक्तिताई येणार आहे बरं का, कारण ती येणार आहे माझी मदत करायला. भरपूरसं असं खूप काही मला करायचं आहे स्वामींसाठी, तर ती येणार आहे. तर आज नंतर तुम्हाला नामस्मरण आजचं भक्तिताई माझ्यासोबत पुन्हा जॉईन करायला मिळेल. तसंच तुम्हाला भक्तिताईंचे पण आता व्हिडिओ बघायला मिळतील, आमचे स्वामी सेवेचे अनुभव, आम्ही सेवेकरी जोडले कसे काय, म्हणजे खूप काही काही सेवेकऱ्यांना हातात माळ धरण्यापासून जप करण्यापर्यंत त्यांच्या जवळ बसून शिकवलं, पण कधी व्हिडिओ नाही केला बरं का आजपर्यंत. एक ताई आहेत औंधच्या, त्यांना कोणीच नाही आहे. तुम्हाला जसं सांगितलं मुलं वगैरे सगळे सोडून गेले, त्यांना एकट्याच राहतात त्या म्हणजे, आणि त्यांचे मिस्टर, तर त्यांनासुद्धा असं जप करायला आम्ही शिकवलं. तर आज त्या जप करतात आणि त्यांनी स्वतः सांगितले की तू नंतरच्या वेळेस येशील शीतल, तेव्हा तू माझ्या घरी जेवायलाच यायचं आणि तुला माझ्यासोबत व्हिडिओ काढायचा आहे. मी थोडंसं गावठी बोलते, म्हणजे गाव भाषा म्हणजे लावू मावशी असं काही नाही आहे, पण मी माझा अनुभव सांगणार आहे. तू मला भेटली, मला तू नामस्मरण शिकवलं तासभर माझ्यासोबत बसून, पण तू व्हिडिओ माझ्यासोबत करायचा म्हणजे काय होतं, व्हिडिओ बनवायला वेळ नाही रोजच्या, म्हणजे नाही का आठवड्यातनं एकदा दोनदा प्रत्येकाला भेटणं होतं, पण खास व्हिडिओसाठी किंवा व्हिडिओ करण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे तेवढा वेळ नाही आहे आणि करायला पाहिजे, कारण तुम्हाला बघायला आवडेल मला नक्की माहिती आहे. पण आता तुम्हाला तो व्हिडिओ बघायला सुद्धा मिळेल की मी त्यांना भेटले किंवा त्यांना नामस्मरण शिकवते, जप शिकवते.
तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांची भेट पण दिसेल आणि ह्याच माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोचते किंवा तुमच्या माझ्या निमित्त मात्र मी माझ्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन मिळते आणि स्वामी सेवा घडते, हे माझं खूप मोठं भाग्य आणि नशीब समजते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. असेच छान छान तुम्ही माझ्यावरती प्रेम करा, तुमची साथ आणि स्वामींचा आशीर्वाद राहू दे. आणि ह्या जगामध्ये कोणती गोष्ट अशक्य नाही आहे, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. कारण आपलं जे मन असतं किंवा आपलं जे अंतर्मन असतं ते नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असायला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या घडतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.